असं आहे ना की शिवसेनेची ग्राउंडवर ताकद आहे आणि ती पूर्वी सुद्धा राहिलेली, पण ही पहिली निवडणूक आहे ज्या वेळेला दोन्ही शिवसेना फुटलेल्या असताना निवडणूक होते. आणि शिवसेनेचं विभाजन कसं झालं, तू बघ, प्रदीप जयस्वाल गेले एकनाथ शिंदेच्या सोबत, राजेंद्र जंजाळ गेले. राजेंद्र जंजाळ उपमहापौर आहे, म्हणजे असंही नाही की ते नवीन नेतृत्व आहे, ते नगरसेवक होते. आणि ज्या वेळेला संभाजीनगरमध्ये दंगली झाल्या होत्या किंवा आपण ज्याला म्हणतात हिंसाचार झालेला होता, त्यामध्ये राजेंद्र जंजाळ यांचं नाव आलेलं होतं. अनेक लोक आरोप करतात की राजेंद्र जंजाळ हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे, पण मागच्या काही काळामध्ये त्यांचा राजकीय राईज जो झाला आहे, राजकीय ते मोठं नेता म्हणून उदयाला आले, ते कोण नाकारणार आहे? संजय शिरसाट गेलेले आहेत. त्यामुळं शिवसेने चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे हे जरी शहरामध्ये युबीटी कडून लढत असले तरी सुद्धा तो फाईट बघ ना, म्हणजे संभाजीनगर मध्यमध्ये प्रदीप जयस्वाल शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, पश्चिममध्ये संजय शिरसाट हे स्वतः आमदार आहेत, राजेंद्र जंजाळ आहेत सोबतीला, अनिता घोडेले आणि नंदकुमार घोडेले उद्धव ठाकरेंसोबत लॉयल राहिलेलं मोठं राजकीय दाम्पत्य आहे संभाजीनगर शहरातलं, महापौर उपमहापौर राहिलेले दोन्ही दाम्पत्य, ते सुद्धा एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यामुळं नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, रिसोर्सेस या सगळ्या संघटना या सगळ्या बाबतीत एक प्रकारे शिवसेना एकनाथ शिंदेची पुढे. पण दुसरीकडे जर तुम्ही बघितलं तर मला या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना ही संभाजीनगरमध्ये पहिल्यापासून बॅकफुटवर दिसते. नेते कुठे आहेत? अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे वगळले तर तिसरा नेता कोण आहे संभाजीनगर शहरामध्ये जो तुम्ही बोटावर नाव घेऊन सांगू शकेल?
शिंदेचा.
नंदकुमार घोडेलेंचं नाव यायचं. नंदकुमार घोडेले जेवढे ठाकरेंना लॉयल होते तेवढे ते चंद्रकांत खैरे यांच्यासोबत सुद्धा लॉयल होते, पण ते नाही येत आता, ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत गेले. म्हणून मग त्यांना काहीतरी खटाटोप करायला लागतो. काय केलं त्यांनी मग रशीद मामूला घेऊन आले. रशीद मामूंना प्रवेश दिला कुठं? मातोश्रीवर. भाजपने तो मुद्दा उचलून धरला की ज्या माणसाने संभाजीनगरच्या औरंगाबादच्या नामांतराला विरोध केलेला आणि काय त्यांचे आरोप आता ते चेक करायला लागेल की पाकिस्तान जिंदाबादच्या पण घोषणा त्यांनी दिलेल्या होत्या. म्हणजे धार्मिक ध्रुवीकरणावरती भाजप ऑलरेडी चालते आणि म्हणजे उद्धव ठाकरेंनी त्यांचा पक्ष अडवावा का, अंबादास दानवेंनी कुणाला प्रवेश द्यावा कुणाला देऊ नये, हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण मग भाजपच्या आरोपांना तुम्ही काय उत्तर देणार आहे? भाजप सतत आरोप करते की शिवसेनेने उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, आणि अशा पद्धतीने जर राशीद मामूंना प्रवेश दिला जात असेल किंवा अर्थात त्यांचा राजपक्ष वाढवण्यासाठी तो योग्यच मूव असेल, पण राजकारणामध्ये नरेटिव्ह हा फार महत्वाचा विषय असतो. त्यामुळे एक मला शिवसेना युबीटीकडे नेते तिथे दिसत नाहीत आणि मास लीडरची कमी आहे. म्हणजे एक असा नेता दाखवा तुम्ही संभाजीनगरमध्ये की जो किमान 10-12 हजार मतं खेचून आले. म्हणजे आदित्य ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले, त्यांना स्वतः लक्ष घालावं लागलं संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये. त्यांनी तिथे रॅली केली, त्या रूफटॉपवरती उभं राहून लोकांना संबोधित केलं. तर आदित्य ठाकरेंचा जलवा आहे का? तो आहे. बजाज नगर, संभाजीनगर, रांजणगाव शेणपुंजी किंवा संभाजीनगरशी लागून जो MIDCचा एरिया आहे, पंढरपूर सारखा जो भाग आहे, ते इथे त्यांनी पूर्वी विधानसभेला पण सभा घेतलेल्या आहेत. संभाजीनगर शहरामध्ये ठाकरेंचे वलय आहे. बाळासाहेब ठाकरेंनी संभाजीनगर एक प्रकारे गाजवलेलं अनेक वर्ष. पण जर नेत्यांचं पाठबळ, संघटन, कार्यकर्ते जर नसतील तर मग शिवसेना काय करणार उद्धव ठाकरेंची? दुसरीकडे त्यांच्या सोबतीला जी एकनाथ शिंदेची शिवसेना आहे त्यांनी विधानसभेला सिद्ध केलं. पूर्ण महाराष्ट्रात लोकसभेला महायुतीचं पानिपत झालं, संभाजीनगरमध्ये खासदार निवडून आला ना शिवसेनेचा, त्यामुळे त्यांचं बळ कुठेही गेलेलं नाही. आणि त्यांचे चेहरे तुम्ही बघा, एक प्रकारे त्यांनी सामाजिक समीकरण बांधण्याचा पुरेपूर प्रयत्न एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने केलेला आहे. म्हणजे असं नाही आहे की ते एकसारख्याच कार्यकर्त्यांना संधी देतात. ते एकनाथ शिंदे यांचा हात जरी मोकळा असला तरी सुद्धा त्यांचं कार्यकर्त्यांचं पाठबळ, त्यांचं संघटन हे अजूनही संभाजीनगर शहर आणि जिल्ह्यामध्ये जिवंत आहे. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचा बद्दल जर बोलायला आपण जर गेलो तर भारतीय जनता पार्टीकडे सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या तोडीस तोड नेत्यांचं बळ आहे. तिथं अतुल सावे आमदार आहेत, राज्यात मंत्री आहेत. भागवत कराड केंद्रात मंत्री होते, आता राज्यसभेवर मला वाटतं त्यांची टर्म संपली असेल कदाचित, किंवा खासदार आहेत ते अजून. भागवत कराड आहेत आणि संजय केनेकर आहेत, ज्यांना आता भारतीय जनता पार्टीने विधान परिषदेवरती घेतलेलं आहे. आणि असे अनेक नेते आहेत जे भाजपसाठी 1000, 2000, 5000 मतं खेचून आणू शकतात. अशा छोट्या छोट्या लोकांना, जात समूहाचे लोक असतील, वंजारी, धनगर, मातंग, महार, सोनार, कासार, माळी, साळी, कोळी, अशा जेवढे छोटे छोटे जातनी आहे तिथं मतदारांची संख्या आहे, त्या सगळ्या लोकांना जोडण्याचं काम भाजपने केलं. जे एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत सुद्धा आपण शिवसेने बाबतीत सुद्धा काही प्रमाणात कमी प्रमाणात सांगू शकतो जे भाजपने तिथं केलं, कारण त्यांना माहिती आहे की मुस्लिम मतदार जर आपल्याकडे येणार नसतील आणि हिंदुत्ववादी मतांमधला अर्धा चंक, अर्धापेक्षा निम्मा मोठा चंक हा शिवसेनेकडे जाणार असेल तर मग आपल्याला आपल्या मतांची तजवीज करावी लागेल. म्हणून काय केलंय भाजपने, तर ओबीसी राजकारणाला तिथे बळ दिलेलं आहे. म्हणजे जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे जो मराठा मतांचं एकीकरण झालं त्याला साधण्यास ते तर भाजप त्यातूनही काही चंक घेण्याचा प्रयत्न करेलच, पण सोबतीला ओबीसी, एससी, एसटी मतांचा सुद्धा सोबत घेण्याचा प्रयत्न हा भाजपचा आहे याच्यामध्ये.